राधा, किती वाजता चालले मग गावाले?
अव विचार करून राहिली मी, जाऊ का नाही जाऊ. जावाची इच्छा तर लई दिवसापासून आहे म्हणा, आई येईन तर जाईन आई संग. पण आता आई आली तर आता विचारात पडली मी, जाऊ का नाही जाऊ गावाले.
काऊन राधा, कायचा विचार करून राहिली? हा, मागं तर म्हणत होती आई येईन तर जाईन मी, मस्त 8-10 दिवस राहीन अन येईन म्हणत होती, अन आता कायले विचार करून राहिली मग?
जावाले काही नाही, चालली तर जाईन मी, पण इकडे म्हटलं मग घरी स्वयंपाकाचा वाका होते ना. मी जर तिकडे चालले जाईन तर मग सकाळी सकाळी उठून डब्बा बनवणं होते काय तुमच्यानं? हा, नळ 10 वाजता येते, मग पाणी भराचा वाका, हा मग पाणी कोण भरून ठेवन, तेही आहे ना.
हं, तर काय होते मग, एक गुंड आणून घेईन मी बाईच्या घरून.
तेच तर प्रॉब्लेम आहे ना, प्रत्येक गोष्ट ताईच्या घरून, प्रत्येक गोष्ट ताईच्या घरून. हा, काही लागलं तर चालले ताईच्या घरी, हा डब्बा पाहिजे तर चालले ताईच्या घरी. आता ताईच्याच घरी पाहुणे येऊन बसले, आता ताई पाहुणेचं करन का तुमचं करन, आता तुम्हीच सांगा. सासू आहे, ननद आहे, दोन लेकरं आहे, हा घरचेच कामं किती मोठे निघते आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुमच्यासाठी स्वयंपाक बनवन, हा मग नाही काय थकणार कामं करू करू.
तर एक काम करन ना मी, ह्या वेळेस सांगून देईन मी का बाई माझ्यासाठी डब्बा नको बनवजो, मी बनवून घेईन घरी. मला काय स्वयंपाक नाही बनवता येत काय? हा, चांगला स्वयंपाक बनवतो मी बी. बनवून खाऊन घेईन, कधी तिखट भात, कधी बेसन भात, एखाद्या दिवशी पोळ्या, हा, एखाद्या दिवशी खिचडी, हा काही ना काही मांडून घेईन मी. एक टाईम बनवत जाईन अन दोन टाईम खात जाईन. अन आता हिवाळ्याचे दिवस आहे तर काही खराबी नाही होत. संध्याकाळी मस्त दोन्ही टायमाचा स्वयंपाक बनवून ठेवून देईन. सकाळी म्हणजे घाई राहते कामाले जावाची, तर सकाळी होत नाही ना लवकर डब्बा वब्बा बनवणं. चालली जाय तू, माझ्या स्वयंपाकाचं नको पाहू, बनवून घेईन मी. दोन पोळ्या टाकाले काय आहे? हा काय अर्धा एक घंटा लागते काय दोन पोळ्या बनवाले?
तर करू काय मग तयारी मी?
करून घे ना, माय टेन्शन नको घेऊ, मी जाईन आणि सांगून देईन बाईले का माझ्यासाठी डब्बा नको पाठवजो बाय, स्वयंपाक नको बनवजो. रात्री थोडीशी जास्त भाजी बनवून घेत जाईन दोन टायमासाठी, आणि सकाळी सकाळी दोन पोळ्या टाकन मग मी गरम गरम 2-4 पोळ्या.
हो तसं जमते मग, तर करतो मग मी तयारी.
हो हो करा आणि लवकर चालले जा. अन आवडे आणले तर काय करतं मग, आवडा सुपारी बनवशील का देऊन देऊ मग बाईच्या घरी?
देऊन द्या ना, ताईच्याच घरी देऊन द्या. आता मी घरी आहे नाही तर घरी ठेवून बी चिमून जाईन आवडे, तर देऊन द्या ताईच्या घरी. ताई काही बनवन, आवडा सुपारी, आवड्याचं लोणचं, मुरब्बा, हा काही बनवन.
तू नेत असं आईच्या गावाले तर घेऊन जाय अर्धे.
थोडेसे घेऊन जाईन, अर्धे नाही नेत मी. आता चालले ना तुम्ही ताईच्या भेटीला तर घेऊन जा, देऊन द्या आठवणीनं, नाही तर मग अजून राईन टोपल्यात चिमूत द्या ना तुम्ही, भुलून जाता मग.
बरं ठीक आहे, आणून दे मग थैल्यात भरून. आता तिकडेच चाललो मी ताईच्या घरी, तर देऊन देतो.
हो घेऊन येतो मी. घ्या, देऊन दे जा ताईले.
बरं दे, येतो मग.
हो हो या.
खाय ना आई, खाय ना संतर.
आता नाही खात, दोन संत्र खाल्ले ना, आता नाही खात मी. तू खाय ना, तुला आवडते ना संत्र, खाय, मस्त गोड गोड आहे.
मी तर खातोस, पण तू बी खाय बसल्या बसल्या.
नाही नाही, आता नाही खात.
आई, घरी शेवळ्या आहे काय?
काय माहित हो, मले माहित नाही बा शेवड्या आहे का नाही आहे तर. विचारजो ना तुया वहिनीले असन तर. काय शेवड्या बनवायच्या आहे काय तुले आता?
नाही, शेवळ्या नाही बनवायच्या आहे. जास्त वास्त असं म्हटलं तर घेऊन गेली असती गावाले. माया घरी संपल्या ना, जास्त काही बनवल्या नव्हत्या, तर म्हटलं असन इथं तर घेऊन जातो बा. लेकरासाठी पाहिजे ना सकाळी सकाळी डब्यावर द्याले नाश्त्याले, त्याच्यानं विचारत होते. असन शेवड्या असन, बोटोळे असन, पापडा असन तर घेऊन जाईन बा.
मागजो ना तुया वहिनीले, असन तर द्या म्हणा थोडं थोडं, लेकरायसाठी पाहिजे अशी म्हणजो, लेकरायचं नाव करजो. हा तुया नाव नको काढजो का मले पाहिजे म्हणून, असन तर द्या म्हणा वहिनी, लेकरायला आवडते म्हणा माया घरी.
हो, विचारून पाहा लागन.
हो विचारून पाहिजो, आता मले नाही माहीत घरी काय काय आहे ना काय काय नाही. आता एक दीड महिना तिकडेच झाली मी गावाले आहे तर काही माहीतच नाही मले. डब्बे हुसक वासक नाही करत ना, इथं राहतो मी तर हुसकत राहतो डब्बे, ह्या डब्यात काय आहे ह्या डब्यात काय आहे तर मालूम राहते मले.
ठीक आहे ना, वहिनीलाच विचारून घेईन. वहिनी, अ वहिनी.
कामं गिमं करत असन, आता स्वयंपाकाचा टाइम आहे, कामं गिमं करत असन तिकडे किचनमध्ये.
हो, काय माहित काय बनवते आज, कायची भाजी बनवते.
माहीत नाही काय बनवते आज स्वयंपाकात तर.
चाल ना, आपण जाऊ तिकडे दादाच्या घरी. चालत नाही?
चालतं काय तर?
चाल ना, येऊन जाऊ भेटून. आता वहिनी तर आहे घरी, स्वयंपाक गिंपाक बनवाले करून राहिली ना स्वयंपाक. आपण जाऊ आणि येऊ भेटून.
भेटूनच तू तर म्हणत होती दोन एक दिवस सुनीलच्या घरी राहू आणि दोन एक दिवस दादाच्या घरी राहू, तर तिकडे नाही थांबशील काय मग? हा तिकडे नाही राहशील दोन एक दिवस?
नाही नाही, आता झाली ना भेट, कालही भेटली, आली त्या दिवशी गेली होती दादाले भेटाले. आणि काय राहू आता त्याच्या घरी, आजच्या दिवस थांबू आणि उद्या गिद्या निघून जाऊ.
अमाय उद्या म्हणून राहिली तू बी, अन संत्र आणायच्या वावरातून, आ तुरीच्या शेंगा आणायच्या आहे, तर कधी चालशील मग वावरात?
जाऊ ना, आजच जाऊ.
बरं चालजो मग वावरात.
हो, आज जाऊ, नाही तर मग पाहू उद्या गिद्या. काय वावर काय लय दूर आहे काय, जाणं न येणं तर पटकन होते.
हो तेही आहे म्हणा, जास्त दूर काही वावर आहे नाही, अर्धा घंटा जावायला लागते, अर्धा घंटा येवायला लागते, आणि शेंगा तोडायला लागन अर्धा एक घंटा, शेंगा संत्र.
हो, लय सारे आनंद मी संत्र आनंद थै लागभर, तुरीच्या शेंगाही आनंद थै लागभर. तुरीच्या शेंगा उकडून आई घरी गेल्यावर तर जास्त वाजताच घेऊन जाऊ.
ठीक आहे ना.
बोला ना नेहाताई, काय म्हणता?
मी हे म्हणत होते, शेवड्या आहे काय घरी?
हो आहे ना. काऊन, तिखट शेवड्या बनवून देऊ काय?
नाही नाही, तिखट शेवड्या की नका बनवू आता, नाश्ता वाश्ता झाला, आता नका बनवू. मले घरच्यासाठी पाहिजे होते, लेकराले लय आवडते, माही तर दोन्ही लेकरं लय खाते आवडीनं तिखट शेवड्या. तर म्हणत होते जास्तीच्या असन तर द्यान काय थोडेसे.
आहे ना, घेऊन जा जा, डब्बा भर आहे शेवड्या, तर घेऊन जा जा.
हो, देऊन दे जाणं. अन बोटोडे आहे का संपले? बोटोडे बनवले होते ना तुम्ही?
जास्त नाही बनवले होते, 2 किलोचे बनवले होते मी ह्या वर्षी. मागच्या वर्षीचे होते काही, त्याच्यानं जास्त नाही बनवले मी. बोटोडे पाहिजे काय?
राहू द्या ना आता, जास्त काही बनवले नाही म्हणता तुम्ही, तर आता थोडेसे असन तर तुम्हालाच लागन, राहू द्या मग.
पाहिजे असेल तर घेऊन जा जा थोडेसे.
देऊन द्या जा मग तुमच्या मतानं, कितीक देवाचे आहे तर.
बरं बरं.
काय करत होते आता तुम्ही?
आता काय, आवाज दिला तेव्हा स्वयंपाकच बनवून राहिली मी, किचन मध्ये होते, त्याच्यानं आवाज नाही दिला.
हा काय काय बनवून राहिले मग जेवणात?
वरण बनवतो, वरण भात आणि फुलगोबीची भाजी आणि पोळ्या.
हो, चांगलं झालं ना वरण बनवून राहिले तर, लेकराले वरण भातच पाहिजे. आपल्याला काही चालते पण लेकरं खात नाही ना काही बी.
कामं करायला नाही लागते, असं नाही का वहिनी स्वयंपाक बनवून राहिली तर एक दोन कामं करू लागा. हा, बसल्या बसल्या संत्र खाईन, इकडच्या तिकडच्या गोष्टी करन आणि हे पाहिजे वहिनी ते पाहिजे वहिनी, खावाले चवना करते. 2 दिवसासाठी येतो म्हणे, 2 दिवस इथं राहीन आणि 2 दिवस तिकडे राहीन मंदाताईच्या घरी. बसली तर बसलीच.
बाई.
पवन, गेली काय रे तुझी सासू? आज जाणार होती ना?
हो, जाणार आहे ना आता, तयारा वयारा करून राहिल्या, राधाही तयारी करून राहिली, निघन थोड्या वेळानं.
हा काय काय रे, मी येईन येईन म्हणत होती तुझ्या सासूच्या भेटीले, पण घरी कामच कामं झाले, सकाळपासून फुरसतच नाही ना मले. सकाळी उठा, एवढे मोठे भांडे घासा लागते, घर झाडा, मग चहा नाश्ता, हा मग अजून डबल भांडे घासले, हा वरच्या वर भांडे निघते ना जास्त लोक असले म्हणजे. आणि आता स्वयंपाक बनवून राहिली, नाही तर आली असती तिकडे तुझ्या सासूले भेटाले.
जाऊ दे, मी हे म्हणत होतो, राधा चालली गावाले तर आवडे होई हे थैला भरून आहे.
आवडे एवढे मोठे आणले, विकत आणले काय?
नाही नाही बाई, विकत नाही आणले. आता मी कामाले जातो तर तिकडे आवडेच आवडे आहे ना, लय सारे झाड आहे आवडीचे. तर मी काल घेऊन आलो लय मोठे आवडे थैला भरून. तर आता राधा तिकडे चालली तर मी काही आवडा सुपारी बनवत नाही म्हणते, अन घरी राहीन तर चिमून जाईन, तर नेऊन द्या म्हणते तुम्ही ताईच्या घरी, ताई बनवून म्हणते काय बनवायचं आहे तर. तर घे म्हटलं, काय बनवायचं आहे तुले बनवून घेजो, आवडा सुपारी बनव नाही तर मुरब्बा बनव, काय बनवायचं आहे तर.
हा काय, आवडा सुपारी बनवा लागन मग, पाहिजे आवडा सुपारी, मले आवडते अन राणीला आवडते.
काय होय आवडे?
हो ताई, आवडे होय.
माय बाई, आवडे होय काय? तर मले दे जाना जी भाऊ, मले दे जाना.
काही पाहिजेच बापा, माया नंदीले काही पाहिजे, काही आणलं का द्यास म्हणते. लयच लोभी आहे बापा, लयच लोभी आहे. शेवड्या मागते, आता पापडही मागनते, पाहिजे जावाच्या वेळेस पापड आहे काय आणि कुरवड्या आहे काय, सगळंच मागनते थोडं थोडं तोंडानं. बनवते का नाही बनवत तिच्या घरी काय माहित, कशीच मागू मागू खाते पाहूनपणा गेल्यावर, हे द्या न ते द्या, मागतच असत कोणाच्याही घरी.
काय रे, तुले नाही समजत काय घेऊन आला? हा, 2-4 दिवस घरीच ठेवतात.
मला काय माहित ताई आता मागन म्हणून.
पवन, आणून देशील काय मग मले आवडे?
एक काम करा ना, आता हे आणले हे तुम्हीच ठेवून घ्या मग. आता मी जातोच कामाले, तर मग आणून देईन माया बहिणीले.
हो, तेच कामं करतो हमाली कामं. समजती नाही, पाहुणे घेऊन राहते, अशा वस्तू नको आणत जाऊ. हा, खावा घेवाच्या चांगले पाहुणे राहिले तर काही हरकत नाही, पण तुला माहित आहे ना माया नंदीचा स्वभाव.
जाऊ दे ना आता, घेऊन आलो आता, मला काय माहित का याच्यात मन टाकन म्हणून. ठीक आहे ना ताई, घेऊन जा जा तुम्ही.
तर वहिनी, मी जास्त नाही नेणार, थोडेसे घेऊन जाईन. तर अर्धे तुम्ही घ्या, अर्धे मी घेतो. हा, आवडा सुपारी बनवाले.
बरं ठीक आहे ना नेहा ताई, चालते चालते, अर्धे मी घेईन, अर्धे तुम्ही घे जा.
हो हो, पाहू द्या कसे आवडे तर. अरे वा, आवडे तर मस्त आहे, मोठे मोठे आवडे आहे ना.
हो, मोठे मोठे आवडे आहे ना, चांगले आवडे, घेऊन जा जा जेवढे लागते तेवढे.
हो, घेऊन जाईन ना मी, घेऊन जाईन. एक काम कर जा दादा, नाही तर वहिनीसाठी घेऊनच ये जा तुम्ही दुसरे आवडे. मस्त आहे, मला लय आवडले, मोठे मोठे आवडे आहे, डाग धब्बे नाही, खराब नाही, सडले नाही. हा, चांगले आवडे आहे, तर मी पूर्णच घेऊन जाईन म्हटलं. हा, वहिनीसाठी तुम्ही उद्या आणून दे जा.
किती हाय आत्ताच्या आता गिरगिटवाणी रंग बदलते. हा, आत्ताच काय म्हणत होती, अर्धे तुम्ही घे जा वहिनी, अर्धे मी घेईन, आणि आता म्हणते की मी पूर्ण घेऊन जातो. घेऊन जा बाबा, नाही पाहिजे. अर्धे दिन तर मन याच्यातच राहीन ना, त्याच्यापेक्षा पूर्णच देऊन देतो मी. घेऊन जा ना ताई, घेऊन जा जा, आम्हाला काय भेटतच राहते नाव नवारीच्या वस्तू. तुमच्या गावा इकडे नाही आहे काय ताई आवळ्याची झाडं गिळं?
काय माहित आहे का नाही आहे तर मला दिसत नाही, आणि कोणाच्या वावरात राहते तर तोडूही नाही देत ना.
हो, ते आहे. आणि विकत घ्यायला गेलो तर मग महाग लय राहते ना, एवढे मोठे आवळे घेणं नाही होत.
हो, विकत कुठं घेऊन खाणं होते, नवारीचे घेऊ आपण, पण आवडा सुपारी बनवाले, हा मुरब्बा बनवाले, आवड्याचं लोणचं गिंच बनवाले नाही घेणं होत ना.
बरोबर आहे, फुकटाचं भेटलं तर सावडून घ्या, फुकट्या वानाची. घेऊन घ्या मग ते आवडे. मी चालले आता स्वयंपाक बनवायला, स्वयंपाक बनवतो.
अन हे म्हणत होतो बाई मी, म्हटलं माझ्यासाठी स्वयंपाक नको बनवत जाऊ आता, धारा काही 5-6 दिवस आहे नाही, पण मी बनवून घेईन म्हटलं, तू तकलीफ नको घेऊ, मला बनवता येते स्वयंपाक.
बनवून घेशील तू?
हो, बनवून घेईन ना आता, तर ते स्वयंपाक बनवूनच जाईन. संध्याकाळी काय कामावून आलो तर संध्याकाळी मस्त 2 टायमाची भाजी बनवून ठेवून देईन, सकाळसाठी आणि संध्याकाळसाठी. मग सकाळी काय उठून गरम गरम पोळ्याच बनवणं आहे, अंग पाय धुणं आणि हे माय भांडे घासणं. जास्त कामं तर काही राहतच नाही मग एकट्या मागं, घरी कोणी नाही राहत तर तू स्वयंपाकाचं टेन्शन नको घेजो.
ठीक आहे ना.
येतो मग.
बरं बरं ये, मी स्वयंपाक बनवतो आता. अन सांगतो तुझ्या सासूले, ताई येणार होती म्हणा तुमच्या भेटीले, पण टाइम नाही भेटला म्हणा, स्वयंपाक बनवून राहिली, आता पाहुणे घेऊन आहे तर कामच होते म्हणा पाहुण्याच्यानं.
ठीक आहे ना, सांगतो मी माझ्या सासूला. येतो मग.
हो, ये ये. चल बाप्पा, वरण भात भाजी झाली, आता पीठ भिजवतो आणि पोळ्या बनवतो पाहुण्यासाठी. सकाळपासून काम करू करू थकून जातो, बसायला नाही भेटत. आणि ह्या बसल्या तर बसल्याच राहते, एका जागी बसल्या तर उठतच नाही, चिपकून जाते का काय तर.
आई चालतं काय दादाच्या घरी? चाल ना.
बरं चालतं काय, चाल आता इथं स्वयंपाक बनवून राहिली, येऊ अर्ध्या घंट्यानं.
हो जेवण करायला येऊन जाऊ.
हो चाल मग.
अरे बापरे, कुठं निघाले पाहुणे, कुठं चालले म्हटलं?
कुठं नाही हो, प्रीतीबाई चालली होती दादाच्या घरी, येतो म्हटलं भेटून.
अच्छा अच्छा, मंदाताईच्या घरी चालले काय? चांगलं आहे ना. घरी तर येत जा, घरी नाही येत हा का घर भुलले तुम्ही? तुम्हाला बोलावं लागते पाहुणेवानी का या चहा प्याले नाश्ता कराले. हा आता तुम्ही नवाळ्या झाला काय?
नाही नवाडी कायले आहे मी, माझ्या गावच होईये.
गावच होय तुमचं, तर येतही नाही मग घरा इकडे, घराघरातच राहता काय तर? हा काय पाण्यात बसून ठेवते का बाप्पा तुम्हाला सुनील भाऊ? पाण्यात बसून ठेवते काय तुम्हाला? हा का पाण्याच्या खाली पाय नाही टाकू देत, येत नाही घरा इकडे?
<laughs> नाही नाही तसं गिसं काही नाही आहे, आता झाले 2-3 दिवस झाले, आता उद्या गिद्या जाईन म्हणतो गावाले.
हा काय जावाची तयारी चालू, पण असं नाही का चला बा हा प्रीती ताईले भेट देऊन द्या, आता आली तर हालचाल विचारा. बरोबर आहे ना, आता तुम्ही आहे तर पैसेवाले आहे बा, आता गरीब आले काले ओळखता? हा गरीब आले नाही ओळखत आता तुम्ही.
तसं नाही आहे प्रीतीताई, आता मी कोणती श्रीमंत आहे एवढी? हा आता तुमच्याच वाणी आहे ना मी बी, खाऊन पिऊन सुखी. हा खाऊन पिऊन बरोबर.
हा काय तर येत जा ना मग घरी, आले नाही ये जा ना. हा कलाबाई काय होय म्हटलं, येतही नाही तुमच्या पोरीले घेऊन?
येईन ना हो, येईन ना.
ये जा मग.
तुम्ही कुठं चालल्या इकडे?
मी काय माझ्या पोराले पावाले चालली, इकडे आला तो खेळाले तर अजून आलाच नाही घरी, शाळेत पाठवलं ना त्याले, तर म्हटलं शाळेचा टाइम होऊन राहिला तर अंग पाय धुवून देतो बा.
अच्छा अच्छा.
पोरीलाच आणलं का ह्या वेळेस, पोराले नाही आणलं सांगा?
आला ना तोही आला, खेळत असन तिकडे चंदू बरोबर गी. घरी राहतेत काय लेकर हे होती, तर चाल म्हटलं आपण तिकडे जाऊ मोठ्या मामाच्या घरी, तर चाल मम्मी म्हणते.
हा काय कोणत्या वर्गात आहे?
हे काय हे अंगणवाडीत जाते, पुढच्या वर्षी की टाका लागन तिले पहिलीत.
अन पोरग?
पोरग जाते ना, तो दुसरीत आहे.
हा काय चांगलं आहे ना, तुझे बी लेकरं लय मोठे मोठे झाले.
हो लेकराले मोठंवाले टाइम नाही लागत, बातच मोठे होऊन जाते.
नाही तर काय मग, चाल मग येतो बा, उशीर होऊन राहिला मला, पाहतो लेकराले कुठं काय आहे तर.
बरं बरं या. वहिनी वहिनी चंदू
चाल ना घरात चाल, कामं गिमं करत असन.
हो चाल. काय करून राहिले वहिनी? काय नाही, आता स्वयंपाक गी झाला तर बसली काम गिम करून, डब्बा गिब्बा बांधून जाईन आता वावरात. बसा ना तुम्ही. चहा गी पेता काय? बनवू काय म्हटलं चहा? नाही राहू द्या ना आता चहा कायले, आता जेवणाचाच टाइम आहे, आमचं जेवण व्हायचंच आहे. आता पोळ्या बनवून राहिली वहिनी, तर म्हटलं चला बा तुम्हाला भेटून येऊन जातो.
हो, आता कायले चहा बनवतो, आता इकून गेल्यावर जेवणच करन ना आम्ही.
हा काय आहे मग एक दोन दिवस. एक दोन दिवस नाही, आज आहे उद्या जाईन ना गावाले. हा काय, आणि शेंगा वेंगा आणायचे आहे ना वावरातून, तर येत नाही मग वावरात तुम्ही शेंगा आणाले? येईन ना आज दुपारी गिपारी पाहतो, या लागन तिकडे वावरात. हो ये जा, माया वावरात लागायचेच आहे, रुपाच्या वावरात लागले शेंगा, तोडून घे जा. हो तोडा लागन ना, थैलाकभर तोडून घेईन. इकडे आले असते रावाले तर तुम्ही नाही आले, तिकडेच तिकडेच थांबून राहिले. आता इकडे या तर तुम्ही बी घरी नाही राहत ना, वावरात चालले जाता पटकन. आता तिकडे आहे तर वहिनी राहते घरी, त्याच्यानं थांबतो मग तिकडे दिवसभर. काय झालं मी वावरात जातो तर घर थोडी घेऊन जातो मी. हा घर इथंच राहते ना, तर मस्त आपल्या हातानं बनवत जा, खात जा. हा आता मला एवढा टाइम नाही आहे कमी थांबू शकन बा. आता वावराचे काम धंदे आहे तर कुठं थांबणं परवडते, त्याच्यानं लवकरच चालली जातो मी. 9 9:30 झाले का निघाली मी डब्बा घेऊन वावरात. हो नाही फुरसत भेटत ना कामाधंद्याच्या टायमिले. बाई हे मी जेवण करता काय? हा जेवण करता काय?
नाही मामी, मी जेवण नाही करत.
करणं वा करणं, मस्त तिखट भात बनवला, तिखट भात आहे, कढी आहे, हा ना 2-4 पोळ्या बनवल्या बा. हो काय? हो आता ह्या चंदू गेला खेळाले तर त्याचीच वाट पाहून राहिली. तो येईन तर त्याची तयारी वारी करून देईन म्हटलं शाळेची, आणि मग त्याला पाठवा लागते ना शाळेत, आणि मग जातो म्हणत होती वावरात. दादा गेला असं वावरात? हो गेले ना तुमचे भाऊ, ते नाही थांबत, ते तर 8 वाजताच चालले जाते चहा घेऊन, मग डब्बा घेऊन जातो मी. हो रात्री भेट होईन दादा संग. ये जा ना तर रात्री नाही ये जा जेवण खावण करून. 8 वाजता तर जेवण होऊन जाते ना रुपाच्या घरी, 8 वाजता जेवण खावण करून ये जा मग इकडे आरामात. हो जेवण खावण करून येईन मग. रुपा गेले काय पाहुणे, दिसून नाही राहिले?
कुठं मावशी, जावाचेच थाय, आतापर्यंत घरीच होते, आता अर्धा घंटा झाला गेले तिकडे मंदाताईच्या घरी, येतो म्हणे दादाले भेटून.
हा काय जावाचेच आहे ना?
हो जावाचेच आहे, जातो जातो म्हणते आणि थांबूनच थांबून राहिल्या. 2 दिवसासाठी येतो, 2 दिवस राहीन, 2 दिवस राहीन म्हणता म्हणता आता 3-4 दिवस होऊन राहिले.
झालं जेवण गिवण?
कुठं मावशी जेवण जेवण व्हायचंच आहे, आत्ता स्वयंपाक झाला, आत्ताच पोळ्या बनवले आणि आता कामं गिमं झाले तर बसतो म्हटलं थोडेसे, तिकडे आले होती बाहेर तर तुम्ही झाल्या तेवढ्यात.
अव उपाशी नको राहत जाऊ, पाहुणेले काय पाहुणे पाहुणेचं काम करते, तू तुया काम करत जाय. हा जेवणा खावणावर ध्यान दे.
आता करन ना, नाही तर मग म्हणून का आमच्यासाठी थांबती नाही, करून घेते एकटी एकटी जेवण, त्याच्यानं वाट पाहून राहिली मी. तर ते तिकडे गेले मंदाताईच्या घरी तर बसलेच बसले.
तर तू करून घे ना, नाही थांबू शकत म्हणा, टाइम टू टाइम जेवण करतो. हा अशा ह्याच्यात काय उपाशी राहतं काय तू?
एक तर कामं करा लागते पाहुण्याचे घरचे. हा कामं करू करू कमजोरी येईन ना. खाऊन घेत जाय, पाहुण्याची काही वाट नको पाहत जाऊ.
हो नाही तर काय मावशी, चांगले पाहुणे राहिले, एक दोन कामं करू लागणारे तर कामं केल्यासारखं नाही वाटत, अखरत नाही. आणि आयते खाऊ पाहुणे राहिले का माय तर डोक्याले तापच येते. 2 दिवस इकडे राहू म्हणे आणि 2 दिवस तिकडे राहू, तर चाललेच मंदाताईच्या घरी राहावाले. जातच नाही तिकडे, जालेच नाही पाहत, इकडे तिकडेच पाहते.
आले तर 2 दिवस तिकडे राव, 2 दिवस इकडे राव.
तिकडे माहित आहे ना मंदाताईचं काम, मंदाताई करते का यायचे काम? उठून पाहते म्हटलं वावरात पूर्ण कामं टाकून. हा ते नाही करत, ते बलावती नाही जेवणाले, या अंत या म्हणते. आत्ता जाईन ना मंदाताईच्या घरी तर पाहिजा. हा 9 वाजता वावरात जाते ना तर दुसऱ्या दिवशी ते 8 वाजता वावरात चालले जाईन 2 पोळ्या बांधून, आणि म्हणून तुमच्यासाठी बनवत बसा आणि खात बसा. हा ते नाही करत काम गिम.
हुशार आहे ना मग मंदा, मंदाचं काम हुशार आहे.
हो आणि आता मी तशी करू नाही शकत ना. हा डब्बा बांधून वावरात चालली जाईन तर आरामी करायला पाहिजे ना मले, आणि वेळेवर जेवण खावण गोळ्या हे ते, त्याच्यानं माय काही जमत नाही. आणि त्याच्यानं ह्या माई सासू आणि माई ननद बसल्या येऊन, हाय म्हणते आता वहिनी घरीच राहते, घरचे कामं करणार म्हणते आणि घरी राहणार. हा हेच दिसते, पण किती कामं होऊन राहिले मला हे नाही दिसत त्याले.
तू बी जास्त नको करत जाऊ, एक दोन कामं करत जाय, सांगत जाय ना तोंडानं, हे करून घ्या ते करून घ्या, तोंडानं सांगून द्यायचं, पीठ भिजून द्या, पोळ्या बनवून घ्या, तोंडानं सांगत जाय तू बी.
हो तशीच करतो मी आता संध्याकाळी. आता त्याले त्याच्या मतानं कामं नाही समजत ना, तर मी तोंडानंच कामं सांगत, नाव घेऊ घेऊ सांगतो मी आता. येऊ दे. कुठं चालले तुम्ही इकडे?
कुठं नाही हो, इकडे चालली होती मी, अशी चालली चंद्रकलाच्या घरी.
हा काय
करून घे तू, जेवण करून घे, काही पाहुण्याची वाट नको पण.
हो करून घेतो आता.
येतो मग मी बी.
हो या.
वहिनी येतो मग आम्ही बी. वहिनी वाट पाहून राहिली असन तिकडे, म्हणत असन गेल्या तर अजून आल्याच नाही. हो जा मग जेवण करून घ्या. ये जा मग संध्याकाळी जेवण खावण करून. हो हो संध्याकाळी जेवण खावण करून येतो मग दादाच्या भेटीले. हो मी आता डब्बा गिब्बा बांधतो आणि जातो वावरात.
बरं जाय मग.
चालले शोभाबाई गावाले? लवकरच चालले. हा राहिले नाही 8-10 दिवस.
नाही जमत ना शांताबाई एवढ्या दिवस राहणं. घरी तिकडे एकटेच आहे तो स्वयंपाकाचा वाका होते, गाई ढोर आहे त्याच्यानं जा लागते लवकर.
हो हो. राधा तूही चालली काय पाहून बना? हो काकू मी चालली, लय दिवस झाले गेली नाही मी, तर येतो म्हटलं पाहून पण करून. हो हो ये ना. हो हो लय दिवस झाले गेली नाही तू.
हो आता 4 महिने झाली असन ना आली नाही, ते इथंच इथं आहे. तर चाल गड्या म्हटलं, आता राधाले भेट नाही होते ना, घेऊन येतो. दिवाळीलाच येणार होती पण नाही झालं, त्याच्यानं आता आले.
हो ये ना, ये पाहून पण करून. आ अ बाबू चालला काय नानी संग?
हो चालला तो आता नानी संग, नानीले घुमवाले.
हो घेऊन जाजो मस्त. हा नानी नानाजीचे पैसे खर्च कर्ज. हा न्या म्हणा मले इकडे तिकडे घुमवाले.
घेऊन जाईन ना आता एक दोन ठिकाणी.
घरी एकटं एकटं राहा तर मनही नाही होत. आणि राधा येते तर इथं चाल बाई, तिथं चाल बाई, मग असं म्हणजे जाऊशा वाटते कोणी संग राहिलं म्हणजे.
हो, एकटं एकटं कुठं जा, चांगलं नाही वाटत एकटं जाणं, संग पाहिजेच ना कोणी ना कोणी.
जाता जाता म्हटलं रुपाच्या घरी जावा लागन आता, रुपाची भेट घेऊन घेईन आणि जाईन मग गावाले.
हो चालले जा जा, बाहेरच बसले आहे ना ते.
हो जवईले म्हणे म्हणते तू या सासूच्या भेटीला येणार होती रे, पण कामच कामं झाले मले सकाळपासून ह्या पाहुण्याच्यानं.
हो बाई, कसे पाहुणे आहेत. हा बिलकुल एक काम नाही करत, एका कामाले हात नाही लावत. हा काय व पाहुणे, असे पाहुणे राहते काय? हा तिची हालतही समजून नाही घेत बिचारीले.
हो ना, दिवस चालू आहे का काही म्हणून.
हो ना, आता मी गेली होती तर घरी नाही होते, तिकडे गेले होते बा मंदाच्या घरी, तिकडे गेले म्हणे भेटीले. आता स्वयंपाक बनवून ठेवला म्हणे त्याच्यासाठी, न आल्यावर करन म्हणे जेवण.
हा काय अजून जेवण व्हायचेच आहे, कामही लय झाले असन ना आता, एवढ्या जणाचे कामही लय होते.
नाही तर काय मग. तिले म्हटलं जेवणाची वाट नको पाहत जाऊ तू पाहुण्याची, हा तू जेवण करून घेत जाय बा. एक तर कामं लय मोठे होते, कामं करू करू अजून कमजोरी येईन, आणि आता कमजोरी पाहिजे काय? नाही ना, आता आखरी आखरी दिवस चालू, आता कमजोरी नाही पाहिजे ना आता 1-2 महिने. नाही तर काय मग. जा भेट घेऊन घ्या. काय माहीत आता जेवण करून राहिली का काय, तर तिले म्हटलं होतं मी जेवण करून घे, तर जेवण करायला की बसली असन तर चालले जा जा घरात.
हो हो, जातो, दोन शब्द बोलून घेतो आणि तिकडच्या तिकडे मग बस स्टँडवर.
हो हो.
येतो मग शांताबाई.
हो या मग. ये मग राधा तू बी पाहून पण करून. पवनले नाही नेत, एकटी एकटी जात. <laughs> नाही ते नाही येत ना, ते कामाले चालले. त्याले तर म्हणत होती मी चला म्हणून दोघे जण जाऊ, तर नाही म्हणून राहिले ते. तर मग जा म्हटलं कामाले जावाचं आहे तर मी चालली म्हटलं. हा काय ये मग पाहून पण करून. हो हो. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी 7:30 वाजता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तेही सांगा कमेंट करून. ठीक आहे, धन्यवाद.